की याची जी रिअलाइनमेंट करायची आहे त्याच्या संदर्भात मी शिंदे साहेबांचं पत्र घेतलेलं होतं आणि काल मी मुख्यमंत्री साहेबांचे पत्र घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्याची रिअलाइनमेंट होईल. माझं तर स्वतःचं म्हणणं असं आहे की आमच्याकडचा जो इकोसेन्सिटिव्ह भाग आहे किंवा आमचा बागायतीचा भाग आहे याच्यामधून हा रस्ता जातो, त्याच्यामुळे तो जाता कामा नये. मोठ्या प्रमाणात हानी ही शेतकऱ्यांची होणार आहे, कारण इथली पिकं ही घाटावरच्या पिकासारखी नसतात. तिथं ऊस असेल तर एक वर्ष झालं तर दुसऱ्या वर्षी पुन्हा ऊसाचं पीक येऊ शकतं. इथं एक जर आंब्याचं झाड गेलं तर पन्नास पुढच्या पन्नास वर्षातलं उत्पन्न देणारं झाड जातं. त्याच्यामुळे त्याची तुलना ही इतर भागाशी करता येणार नाही. हा रस्ता जर थेट केसरी फणसवडे हा जो रस्ता महाराष्ट्र शासनाने बजेटमधून सुचवलेला आहे त्या मार्गाने आलं तर जवळजवळ तीस किलोमीटरचा बोगदा करायलाच लागत नाही. दहा किलोमीटरमध्ये हा बोगदा संपेल आणि सावंतवाडी शहराच्या खालून जो बोगदा जाईल, कारण सावंतवाडी शहराच्या वर वन आहे, वन खात्याचं, त्याच्यामुळे तिथून रस्ता काढणं फार अवघड आहे. तर तिथून बोगदा मळगावपर्यंत काढला तर सावंतवाडी आउटलेट देता येईल आणि मग तो रस्ता थेट रेडीला जाईल आणि रेडीला रेडी रेवस रोड येतो आहे. त्या रेडी रेवस रोडला जर तो जोडला गेला तर संपूर्ण किनारपट्टीवर लोकं जाऊ शकतील. म्हणजे गोव्याला थेट जाणं आणि इथला पर्यटकांनी गोव्याला जाऊन त्या ठिकाणी अख पैसा खर्च करण्यापेक्षा तोच जर पैसा गोव्यापेक्षा सुंदर असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खर्च झाला तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. हा संपूर्ण भाग ज्याच्यामधून हा महामार्ग येतोय हा संपूर्ण शेतीचा उत्कृष्ट भाग समजला जातो. उत्कृष्ट डाळ बार्शीला तयार होते, उत्कृष्ट गहू या भागामध्ये होतो, नागपूरची संत्री होतात, चांगल्यापैकी कापूस या ठिकाणी निर्माण होतो. तर हे सगळं जे आहे आपलं प्रोडक्ट हे रेडीच्या बंदरातून निर्यात होऊ शकेल. शेवटी एवढा खर्च ज्याला महाराष्ट्र शासन करतं त्याला त्याचा फायदा आपल्या भागाला झाला पाहिजे. तो गोवा राज्य आमचं भाऊच आहे, गोव्याला आम्ही क कुठे नेऊ नका असं बिलकुल म्हणत नाही. सावंतवाडीहून मळगावला जोडला गेला की तो पत्रादेवीलाच जाणार, म्हणजे एक रस्ता पत्रादेवीला जाणार, या बाजूने कुडाळला जाणार, पुढे गेलं की रेडीच्या मार्गावरून संपूर्ण शिरोडा असेल, या ठिकाणी भोगवे असेल, त्या ठिकाणी मालवण असेल, संपूर्णच जोडलं जाणार. आणि हा भाग एवढा सुंदर आहे की माझी खात्री आहे की नागपूरची तर लोकं येतीलच, परंतु नॉर्थ इंडियामधली जी लोकं आहेत, कारण नागपूरची कनेक्टिव्हिटी थेट दिल्लीशी आहे आणि त्याच्यामुळे मध्य प्रदेशमधली लोकं असतील, दिल्लीची लोकं असतील, ही थेट समुद्रकिनाऱ्यावर पोचू शकतील आणि ती सहा सात तासात नागपूरवरून पोचू शकतात. त्याच्यामुळे हा एक चमत्कार आहे. मला असं वाटतं की शेतकऱ्यांचा जो मोबदला आहे तो जर कोल्हापूर जिल्ह्यातल्या मोबदला जो दुप्पट आहे त्याच्याही चौपट केला, कारण हायेस्ट रिकव्हरी ऊसाची ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असते, ही जवळजवळ बारा टक्क्यापेक्षा जास्त आहे आणि त्याच्यामुळे अशा सुपीक भागातून हा जात असेल तर त्याच्या भागातल्या जमिनीची किंमतसुद्धा त्या प्रमाणातच दिली पाहिजे. त्याचं इतर जमिनीशी तुलना करून चालणार नाही, कारण इतर ठिकाणी खडकाळ जमीन असते. कोल्हापूर हा संपूर्ण सुपीक आहे आणि त्याचं शुगरची रिकव्हरी ही महाराष्ट्रातली सर्वाधिक आहे आणि त्याच्यामुळे त्याचा विचार करावा असं मी मी कोल्हापूरचा स्वतः पालकमंत्री होतो. मी मुख्यमंत्री महोदयांना भेटल्यानंतर हा छोटासाच प्रश्न आहे, त्याच्यासाठी डायव्हर्शन करून जर तुम्ही तिलारीमध्ये नेलं तर तिलारीचा मोस्ट सेन्सिटिव्ह भाग आहे, त्याच्यामध्ये वाघ आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यातून रस्ता काढायला मला वाटत नाही की वन खातं अलाव करेल म्हणून, कारण वाघाचा तो संपूर्ण सह्याद्रीचा जो बेल्ट आहे, ज्याच्यामध्ये गोव्यामध्ये असलेले वाघ, सिंधुदुर्गमध्ये असलेले वाघ हे सगळे त्याच पट्ट्यामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे तिथं हत्तीसुद्धा आहेत. त्यामुळे एकंदरीतच ही जंगली प्राणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मला तर नेहमी वाटतंच, तिलारीला तर अम्युजमेंट पार्कसुद्धा मी करतोय, परंतु एवढा मोठा रस्ता जर तिथून झाला तर त्या गाड्यांची स्पीड आणि त्याच्यासमोर एखादा हत्ती आला किंवा एखादा वाघ आला तर तो वाचू शकत नाही, कारण शंभर दीडशेच्या स्पीडने या मार्गावर गाड्या वा चालत असतात आणि त्याच्यामुळे तोसुद्धा आपण त्याचासुद्धा पर्याय मुख्यमंत्र्यांनी बघायला सांगितलं आहे, ते बघतील, कारण शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, मी काय सांगू शकत नाही. माझी मागणी एवढीच आहे की बांद्याला तो आपोआप जोडला जाणार, कारण मळगावला जोडला गेला की आपोआप बांद्याला जोडला गेला. परंतु आज जर डायरेक्ट बांद्यामधून गेला तर बांदा ही आमची सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे, तिथं मोठी मोठी दुकानं आहेत, सगळ्यात पाडायला लागतील, मोठे मोठे स्ट्रक्चर्स पाडायला लागतील, लोकांना खूप दुःख होईल आणि याची काय आवश्यकता नाही आहे. सावंतवाडीला डोंगर आहे, डोंगराच्या वर वन आहे, त्याच्या खालून बोगदा काढला की सरळ तो रेडीला रस्ता जायला सुरुवात होईल. इथं ज्यांना इथली नॅचरल परिस्थिती माहिती आहे आणि माझ्या मते किमान एक पाचशे ते हजार कोटी रुपये शासनाचे वाचतील, ते मग शेतकऱ्यांना द्या ना. तुम्ही तीस किलोमीटरचा बोगदा करणार, त्याच्याऐवजी समजा दहा किलोमीटरचा झाला, केवढा प्रचंड प पैसा वाचेल. एक आणि चार पाच किलोमीटरचा बोगदा सावंतवाडीवर काढायला लागेल, सावंतवाडीच्या खालून मळगावपर्यंत, तो एक पाच सहा किलोमीटरचं डिस्टन्स आहे ते. त्याच्यामुळे पंधरा किलोमीटर बोगद्याचं डिस्टन्स वाचणं हा एक फार मोठं हे आहे. त्यानंतर कॉम्पन्सेशन संपूर्ण बाजारपेठेतल्या एवढ्या इमारतींचं देणं ते खूप मोठं क खर्चिक काम आहे. हे सगळं विचार केला तर माझी खात्री आहे की तीन हजार ते पाच हजार कोटी रुपये सहज शासनाचे वाचतील आणि त्याच्याचबरोबर आमची बंदरं, आमचं पर्यटन या सगळ्याला याच्यामुळे गती मिळू शकेल.